नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. माणूस जे काही कर्म करतो त्याचेच त्याला फळ मिळत असते. पण तुम्हाला हे माहिती आहे का, मृत्यूनंतरही आपले कर्म आपली पाठ सोडत नाही. याचाच अर्थ मृत्यूनंतरची गती हे तुमचे कार्यकर्म ठरवत असते. मृत्यूनंतर तुमचा जन्म कोणता आहे हे देखील ह्या जन्मातील कर्म ह्यावर ते ठरते. मृत्यूपश्चात माणसाचे काय होते ह्याबद्दल काही माहिती गरुड पुराणात सांगितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊयात. आजच्या व्हिडिओमध्ये गरुड पुराणात केलेल्या 11 कार्यांबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत, ज्याच्या आधारावर माणसाला विविध प्रकारच्या प्राण्यांच्या योनी प्राप्त होतात. ह्या जगात मैत्रीचे नाते फार महत्त्वाचे असते. असे म्हणतात की खरा मित्र वेळ आल्यावर आपल्या प्राणाची पर्वा देखील न करता मैत्री निभावतो. आणि गरुड पुराणात अशा लोकांबद्दल देखील सांगितले गेले आहे, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मित्राला फसवते तेव्हा त्याला मृत्यूनंतर नरकात जावे लागते. तसेच त्याच्या पुढील जन्म हा गिधाडाच्या रूपात होऊन त्याला एका डोंगराळ ठिकाणी राहावे लागते. मेलेल्या जनावरांचे मांस खाऊन त्याला उदरनिर्वाह करावा लागतो. थोडक्यात काय तर मित्राला फसवण्याची इतकी मोठी शिक्षा मिळते. तुम्हाला या जगात असे अनेक लोक सापडतील की जे आपल्यासोबत इतर धर्मांचा देखील आदर करतात. काही लोक असे असतात की इतर धर्मांच्या लोकांना चिडवतात, त्यांच्यावर धार्मिक टीका करतात, त्यांच्याकडे तुच्छतेने वागतात. अशा लोकांबद्दल देखील गरुड पुराणात सांगितले आहे की अशा लोकांना नरक तर मिळतोच, तसेच त्यांना पुढील जन्म हा कुत्र्याच्या रूपात मिळतो.
ह्याचाच अर्थ काय होतो तर कोणत्याही धर्माबद्दल नेहमी आदराने वागावे. जी व्यक्ती आपल्या आई वडिलांची आणि गुरूंची अवहेलना करते ती व्यक्ती मृत्यूनंतर पुन्हा पुन्हा जन्म घेते, परंतु ती व्यक्ती गर्भातून बाहेर येत नाही, त्याचा गर्भातच मृत्यू होतो. असे अनेक लोक आहेत जी आपल्या कृतीने आपली मन जिंकतात, परंतु अशी पण काही लोक आहेत जे आपल्या साध्या भोळ्या चेहऱ्यावर करून मूर्ख बनवतात. अशा लोकांबद्दल गरुड पुराणात सांगितले गेले आहे की अशी लोक पुढील जन्मात घुबड बनतात, आपल्या धूर्तपणाचा पश्चाताप करत राहतात. वैवाहिक जीवनात आपल्या आई वडिलांची सेवा करताना वैवाहिक जीवनात हे सर्व माणसांचे कर्तव्य आहे, पण त्याचबरोबर आदर्श सुनेची देखील काही कर्तव्य आहेत. पण ह्या उलट जी स्त्री सासू सासऱ्यांची सेवा करत नाही, त्यांना शिवीगाळ करते, तिला पुढील जन्मात उवांच्या रूपात जन्म घ्यायला लागतो. ऐकायला भयानक वाटतंय, मात्र हे पुराणात सांगितले आहे. आपल्या पुराणात अन्नदान सर्वात मोठे दान आहे. त्या व्यक्तीला स्वर्गात देखील प्रसिद्धी मिळते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की माता सरस्वती ही व्यक्तीच्या गळ्यात वास करतात. म्हणूनच धर्मग्रंथात सांगितले आहे की माणसांनी लोकांच्या भावना दुखावणारे शब्द कधीही उच्चारू नये. तरीही कितीतरी लोक शिव्यागाळ करतात. अशा लोकांना पुढील जन्मात शेळीच्या रूपाने काढावा लागतो. या जगात बहुतेक स्त्रिया ह्या सद्गुणी आहेत आणि त्या आपल्या पतीशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नाहीत. पण जगातील बाकीच्या काही स्त्रिया असतात त्या स्वाभिचार असतात, त्यांना विवाहबाह्य संबंध ठेवण्यास रस असतो. त्यांच्या ह्या कृत्यामुळे समाजात त्यांना अनेकदा अपमान देखील सहन करावा लागतो. पण त्यांची बुद्धी त्यावेळी जागी येते तेव्हा त्यांना पुढील जन्म पालीच्या किंवा सरड्याच्या स्वरूपात घालावा लागतो.
मित्रांनो, आपण केलेल्या वाईट कर्मांचे फळ हे आपल्याला ह्याच जन्मी नाही तर पुढील जन्मी तर मिळतेच मिळते. म्हणून कर्म करताना सावधान राहावे. आपल्याकडून कोणी दुखावला जाऊ नये ह्याची आपण काळजी घ्यावी. सत्कर्म करावीत म्हणजेच त्याची फळे देखील आपल्याला चांगलीच मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.